शहरातील मुख्य जलवाहिनीवरील अनधिकृतपणे नळ जोडणी केलेल्यांवरती महानगरपालिकेच्या पथकाने कारवाई केली आहे आणि दुसऱ्या दिवशी देखील व्ही आय पी रोडवरील आमखास मैदानालगत असलेल्या आनंदनगर परिसरातील एकोणचाळीस जोडणी खंडित करण्यात आल्या आहे. महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष अनधिकृत नळ जोडणी शोध पथकचे प्रमुख संतोष वाहुळे, मुख्य लेखा आणि वित्त अधिकारी तथा पथक प्रमुख यांच्या अधिपत्याखाली मोहल्ला आनंदनगर व्ही आय पी रोड आमखास मैदानाच्या जवळ छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेची एकशे पन्नास मिलीमीटर जलवाहिनीवरील एकूण सत्तावीस अनधिकृत नळ खंडित करण्यात आले. संबंधित ठिकाणी अनधिकृत नळांमुळे पाणी पुरवठा सुरळीत होत नसल्यामुळे ही कारवाई तातडीने पोलीस बंदोबस्त घेऊन पार पाडण्यात आली. मागील दोन दिवसांमध्ये शहरात एकूण सहासष्ट अनधिकृतपणे मुख्य जलवाहिनीवरील जोडणी केलेल्या नळ कनेक्शन खंडित करण्यात आले असून ही कारवाई अशीच सुरू राहणार असल्याचं प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आलं आहे. संबंधित अनधिकृत नळ खंडित करण्याचे काम चालू असताना काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस प्रशासनातर्फे पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आले होते.